गुड मॉर्निंग मंडळी. आज सकाळ सकाळ मस्त वातावरण होता, म्हटला खंयतरी फिराक जाऊया. तर आज मी निघाले आमच्याच गावात एक फेरफटको मारूक. आज मी एकटोच जावचोय ना, तर माझ्यासोबत असतल्यात तुम्ही पण. तर ह्या असा निसर्गरम्य आमचा गाव. बघा, सगळीकडे एकदम हिरव्यागार झालेला असा. कोकणाक प्रतिस्वर्ग म्हणतात तो काय खोटं नाही. तुम्ही बघू शकता, इकडे सगळीकडे एकदम हिरव्यागार पसरलेला असा, जे तुमका बघून अगदी शांत वाटतला. सगळीकडे हिरवीगार झाडा, पाणी, पक्ष्यांचे आवाज, हयसलं वातावरण पण तुम्ही अनुभवू शकता. एकदम थंडगार असा, एकदम मन शांत होता, हयच बसान रावाचा कसा. आणि आज तुमच्यासोबत पावसान पण हजेरी लावल्यान. सो पाऊस पण आमच्यासोबत इलो, तुम्ही पण या. पावसामुळे तुम्ही झाडा पण बघू शकतात, एकदम हिरवी हिरवी झालेली असत. सगळीकडे असाच हिरव्यागारपणा आता असतलो. पाऊस पण मस्त थंडगार लागा होतो. आम्ही पावसाची पण मजा घेऊ होतो. खराच कोणीतरी कोकणाक प्रतिस्वर्ग म्हटलेला आता काय खोटा नाही. वातावरण पण मस्त ढगाळ झालेला. परत सगळीकडे काळे ढग जमा झालेले. कोकणी माणूस म्हणूनच समाधानी असता. या निसर्गाच्या सानिध्यात तेका रवाक मेळता, खेळाक मेळता, बागडाक मेळता. ढगान परत हजेरी दाखवलेली असा. परत पडतलो दिसता पावस, म्हणून आम्ही गेलो जरा पुढे. तर तुमका दाखवतय. असेच कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा, तुमका आज सगळा सौंदर्य मी दाखवतय. ह्यो व्हिडिओ कोण कोण खंयसून खंयसून बघतात नक्की कमेंट करून सांगा. परत पावस येतलो असा दिसता, सो आम्ही थंयसरच रावलो, जरा पाणयाची मजा घेतली. तर हयसर हा छोटोसो एक ओहोळ हा. आम्ही हेका गणेश कोणी पण म्हणतो, कारण आम्ही गणपती वगैरे सगळे हयसरच विसर्जनसाठी आणतो. कोकणात असे सुंदर सुंदर ओहोळ तुमका खूप ठिकाणी भेटतले, जे निसर्गाच्या कुशीतून इल्लेले असतात. असेच फिरता फिरता पावसान परत हजेरी दाखवली आणि जोरात पाऊस सुरू झालो. अशी पावसात भिजाची मजाच काय वेगळी असता. आम्ही असो पाऊस लागलो का खूप भिजतो, खूप मजा करतो. इकडे बघा, अजूनच सगळं हिरव्या हिरव्या गार दिसतला. उन्हाळा गेल्यानंतर पावसाळा इलो का झाडांका पण मस्त पाणी भेटता, झाडा पण एकदम टवटवीत होतात. तर असेच तुम्ही पण कधीतरी रिक्षेन प्रवास केलेच असतलो. तर तुमका आता मी दाखवतोय आमचो गणपतीचो विसर्जन मांड. तर हयसर हा आमचो गणपती विसर्जनाचो मांड. विसर्जनाचो मांड म्हणजे इकडे आम्ही सगळे गणपती वगैरे इकडे घेऊन येतो. वाडीतील सगळे लोक गणपती विसर्जनासाठी इकडेच आणतात. इकडे आणतात, त्याची पूजा करतात, आरती करतात आणि मग इकडे त्याचं विसर्जन करतात. आता पावसाळा जायसर असाच ह्या पाणी इकडे चालू असतला. खूप लोक इकडे आंघोळ करण्यासाठी पण येतात, पार्टी मजा करण्यासाठी पण इकडे खूप लोक हजेरी दाखवतात. इकडे गोवा जवळ असल्यामुळे गोव्यातील पण लोक खूप इकडे आंघोळ करण्यासाठी येतात.
इकडे खूप स्वच्छ वगैरे पाणी असता. आणि जिकडे तिकडे हिरव्यागार सगळा झालेला असा. तुमका दाखवते, इकडे थोडासा एक लहानसा डबक्या असा. गुरा पक्षी वगैरे इकडे पाणी पिऊक येतात. इकडे शांत बसलेली पण असतात. म्हशी वगैरे ना इकडे ह्या डबक्यात बसलेली असतात. ता एकदम खोल नसता, पण त्यांका एकदम थंडावा मिळता. चला, तुमका जवळसून दाखवतोय. साईडीक पक्षी वगैरे पण बघा. इकडे ना साईडला वगैरे खूप सारे पक्षी वगैरे असतात. जंय पाणी असता थंय प्राणी पक्षी ही असतातच असतात, कारण त्यांका पण पाण्याची गरज असता. या डबक्यात कोण न्हावक जायनत नाही, कारण इकडे सगळीकडे दलदल असू शकता. माणूस भितर गेलो तर तो खाली रुताक शकता. हेचो वापर ना जास्त करून गुरा, म्हशी असे प्राणी किंवा पक्षी वगैरे करतात. पावसाळ्यात ना गुरांका इकडे हिरवीगार चार पण भेटता आणि पाणी पण भेटता. सो जास्त करून गुरा वगैरे इकडेच असतात. पावसाळ्यात तर असे सीन जिकडे तिकडे असतात. सगळीकडे थंडगार पाऊस, जिकडे तिकडे पाणी, हिरवीगार झाडा, निसर्ग पण एकदम हिरवीगार झालेलो असता. निसर्ग पण आपली सुंदरता दाखवता. ह्या झाड बघा, किती हिरव्या हिरव्यागार दिसता. त्याचा प्रतिबिंब पण तुम्ही खाली पाण्यात बघू शकतात. तर आता आपण जाऊया परत गणेश कोंडकडे. मगाशी सांगले तसं आम्ही गणपती बुडवूक ना इकडे सगळेजण आणतो. म्हणजे वाड्यावरचे सगळेजण मिळून इकडे गणपती विसर्जनासाठी येतात. तर तुम्ही पण बघू शकता, इकडे पाणी भरपूर असता. सो विसर्जनासाठी पण आमका काही प्रॉब्लेम येत नाही इकडे. थोड्याच दिवसात आता चतुर्थी येतली. चतुर्थी म्हटली काय सगळे कोकणी माणूस एकदम खुश. चाकरमानी पण आपला काम सोडून कोकणात गणपतीसाठी येतात. ह्या ठिकाणी ना खूप पाणी असता. इकडे एक माणूस पूर्ण डुबा शकता इतके पाणी असता. हा लहान असला तरी खूप खोल असा. तर हा सुट्टी असली आणि आम्ही फ्री असलो का आम्ही हयसर आंघोळ घेतो. हयसर आंघोळ खूप जण येतात, खूप मजा करतात, कारण ह्या पाणी पण स्वच्छ असता. सुट्टी असली आणि आम्ही फ्री असलो का आमचो प्लान एकच, व्हळार न्हावक जावचा. ह्या बघा, असं दिसता. तर आपण जरा आता वरच्या साईडीक जाऊया. हे बघा, इकडे जरा कमी पाणी असता आणि तुम्ही बघू शकतात किती जंगलातून येत आता. तुमका दाखवतोय मी, व्हिडिओत बनून राहा. सो ह्या साईडने आम्ही आता आता पुढे जाऊया. खूप पाऊस लागलो ना का वरून डोंगरातून पण पाणी येता. आता हे बघा, हयसून खाली पाणी कसं जाता आता.
कोकण म्हटला की पाऊस आणि पाऊस म्हटलो की ओहळाक मिळणारे कुर्ले. तर असे कुर्ले धरूक खूप लोक येतात. आम्ही पण जातो कुर्ले धरूक. नेक्स्ट टाइम मी कुर्ल्यावरती व्हिडिओ पण काढेन. तर ह्या असा ओहळ आमचो. बघा कसा निसर्गरम्य असा ठिकाण असा ता. हिरवेगार सगळीकडे आलेला असा. तर इकडे ना मोठी मोठी खडपा वगैरे आहात, म्हणजे लोक इकडे येऊन ना इकडे बसतात, इकडे पार्टी करतात, जेवण पण करतात आणि खाली आंघोळ पण करू शकतात. इकडे फोटोशूटसाठी पण मस्त जागा असा, म्हणजे खडपा वगैरे असत ना आणि असे ह्या जंगलातून पाणी वगैरे येता. हे बघा, अशी खडपा वगैरे असत, म्हणजे तुम्ही इकडे येऊन बसू शकतात. इकडे तुमका जेवण करूक पण मिळता. इकडे तुम्ही येऊन जेवण करून पार्टी पण करू शकतात. आणि दुपारच्या इकडे इल्यात ना, थंड पाऊस असलो आणि वारो असलो की एकदम छान वाटता. म्हणजे तुमका वाटतला की हयसून उठूच नाही. आणि खूप पाऊस लागलो ना का इकडे वरून पण पाणी येता. इकडे तुमका ना आंघोळ करूक बरा, कारण इकडे पाणी पण कमी असता आणि शांत असता. सो ह्या बघा, जंगलातून पाणी येता आतमध्ये. तुम्ही दोन्ही साईडीक बघू शकतात, एकदम हिरवीगार झाडा असत आणि त्याच्यामधून पाणी येता आणि ह्या वरच्या साईडला खडपा वगैरे असत. म्हणजे तुम्ही ना एकदम रिलॅक्स होण्यासाठी ना इकडे येऊ शकतात. इकडे ना खूप झाडा असल्यामुळे ना पक्षी पण भरपूर आहात. तर तुम्ही जर शांत इकडे येऊन बसलात ना, तुमका पक्ष्यांचे वगैरे आवाज येतले. ही पण झाडा बघा, खूप मोठी झालेली असत, हिरवी हिरवीगार झालेली असत. इकडे वारो एकदम थंडगार लागतं, म्हणजे तुम्ही बसल्यात ना का एकदम तुमका शांत वाटतं. आणि इकडे ना हा मस्तपैकी लहानसा एक ओढो कसो असा, मस्तपैकी खळखळता पाणी असत बघा. एकदम शांत वातावरणात ह्यो एक ओढो हा आमचो, ओहोळ म्हणू शकतात तुम्ही. आमका ना गाडी धुवूक खंय जावची गरज नाही. या ओहळाक पाणी इला की आम्ही गाडी धुवूक वगैरे इकडेच असतो. म्हणजे इकडे स्वच्छ पाणी असता, वाहता पाणी असता, त्यामुळे ना आम्ही गाडी धुवूक इकडे येतो. म्हणजे आमची गाडी धुणा पण होता, आंघोळ करणं पण होता. म्हणजे आम्ही इकडे मजा करूक वगैरे आम्ही इकडेच येतो. किती स्वच्छ पाणी असा, खळखळता पाणी असा, तुम्ही पण बघू शकता. गाडी वगैरे धुवूक ना इकडे मस्त एकदम जागा असा, म्हणजे व्यवस्थित गाडी पाण्यात जाता आणि तुम्ही सगळे गाडी व्यवस्थित धुवू शकतात. तुम्ही पण कधी फ्री असल्यात तर इकडे येऊ शकतात. तसेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडशी शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.